श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. सर्वांचे Anita's Creativity या यूट्यूब चॅनलवर मी अनिता हार्दिक स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असाल व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ अपलोड केले जातील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या नामस्मरणात प्रचंड ताकद आहे. मग ते नामस्मरण तुम्ही कुठल्याही प्रकारे करत असा, स्वामींच्या नामस्मरणात प्रचंड ताकद आहे. मग ते नामस्मरण तुम्ही कशाही स्वरूपात करा, कुठेही करा, कसेही करा, फक्त नामस्मरण करा. आणि एक नामस्मरणाविषयी मी एक गोष्ट सांगते. नामस्मरणाला कुठलंही लिमिट नाही. तुम्ही नामस्मरण कुठेही, कसेही, कधीही करू शकता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नामस्मरण करत असताना नामस्मरण हे आपण जसे श्वास घेतो सोडतो तसं नामस्मरण व्हायला पाहिजे. श्वासासोबत नामस्मरण, श्वास घेताना नामस्मरण, सोडताना नामस्मरण, असं अखंड नामस्मरण करता आलं पाहिजे श्वासोश्वासावर. ते खरं नामस्मरण. पण तुम्हाला कितीही दुःख असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन फक्त आपले स्वामी आहेत. कितीही दुःख असू द्या, कितीही समस्या असू द्या, कितीही प्रॉब्लेम असू द्या, त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपल्या स्वामी मार्गातून नक्की भेटतं, दत्तगुरूंच्या मार्गातून नक्की भेटतं. तुम्ही एखादा असा प्रॉब्लेम सांगा की प्रॉब्लेमचं सोल्युशनच भेटत नाही आहे. तुमच्या लाईफमधील असा एखादा प्रॉब्लेम सांगा की त्या प्रॉब्लेमचं सोल्युशनच भेटत नाही. असा प्रॉब्लेमच नाही आहे की त्याचं सोल्युशन नाही आहे. प्रत्येक प्रॉब्लेमला हे सोल्युशन आहे आणि ते आपल्या स्वामी मार्गातून आहे. ही गोष्ट लक्षात घ्या.
तुमचा कितीही मोठ्यातला मोठा प्रॉब्लेम असू द्या, तो प्रॉब्लेम आपल्या स्वामी मार्गात, दत्तगुरूंच्या मार्गात नक्कीच सॉल्व्ह होणार. पण इथं येताना अनन्य भावाने शरण यायचं. आपला इगो, अहंकार, राग, द्वेष, ईर्ष्या सगळं बाजूला ठेवायचं आणि इथं यायचं. एवढी गोष्ट लक्षात ठेवा, कारण इथं अहंकाराला जागा शून्य आहे, द्वेषाला जागा शून्य आहे. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींची कृपा अगाध आहे, दत्तगुरूंची कृपा अगाध आहे. आणि आत्ता स्वामींची पुण्यतिथी होऊन गेली. त्या पुण्यतिथीदरम्यान स्वामींचे खूप चमत्कारी अनुभव आलेले आहेत. खूप म्हणजे अतिशय चमत्कारी अनुभव आलेले आहेत. अक्षरशः म्हणजे आपण विचारसुद्धा करू शकत नाही असे अनुभव आले स्वामींचे. असं का झालं की जेव्हा आपण अनन्य भावाने स्वामींना शरण जातो तेव्हा स्वामींना कृपा करणे हे स्वाभाविकच आहे. स्वामी कृपा हे करतात. त्यासाठी आपली शरणागती किती आहे हे महत्त्वाचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज. ब्लर दिसायला कॅमेराला बहुतेक प्रॉब्लेम आला काहीतरी. एकच मिनिट, मी चेक करते. Let me check first. Okay, एकच मिनिट. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्क्रीन ब्लर होती थोडीशी. ओके. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, आपण जर चुकलो तर नेहमी क्षमा मागायला शिका. जेव्हा आपल्या हातून चूक होते आणि आपल्या त्याचा जाणीव होते ना, तेव्हा त्या गोष्टीची नेहमी क्षमा मागायला शिका. कारण जेव्हा आपण क्षमा मागतो तेव्हा आपल्याला त्या गोष्टीची जाणीव झालेली असते आणि ते दोष आपल्याला लागत नाही. ती काही आपली चूक असते. आपण जे काही गोष्टीची क्षमा मागतो, मग ती व्यक्तीपासून असो किंवा देवापासून असो, ती क्षमा मागितली गेलेली ती त्याचं आपल्याला फळ दुप्पटीने मिळत असते. एवढी गोष्ट लक्षात घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
त्यामुळे स्वामी मार्गात नक्की या. स्वामी मार्गात, दत्तगुरूंच्या मार्गात असा कुठलाच प्रॉब्लेम नाही की ते प्रॉब्लेमचं सोल्युशन भेटणार नाही. तुमची कितीही कठीणातली कठीण समस्या असू द्या, प्रत्येक समस्येचं उत्तर हे मिळणारच, खात्रीशीर मिळणार. अशी कोणतीच समस्या नाही की त्याचं सोल्युशन, त्याचं समाधान तुम्हाला मिळणार नाही. प्रत्येक समस्येचं समाधान ह्या मार्गात आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फक्त ह्या मार्गावर चालत असताना एक गोष्ट लक्षात ठेवून चाला की तुमचा पूर्ण जो काही अहंकार असेल, मीपणा, मी हे करतो, मी ते करतो, मी ते केलं, हे माझं, ते माझं, ते सगळं साईडला ठेवायचं आणि त्यांच्या चरणाशी लीन राहून, चरणाशी लीन राहून इन the sense पूर्ण शरणागती देऊन, आपलं असं स्वतःचं काहीच नाही, सगळं त्यांचं असं समर्पित भावनेने येऊन, समर्पित भावनेने येऊनच सेवा करायची. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. चॅनलला जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. आणि नामस्मरणाची एक गोष्ट आहे, तुम्हाला सांगते, नामस्मरणाला काळ, वेळ, मर्यादा कधीच काहीच नाही. नामस्मरण करत असताना कधीही तुम्ही कसेही नामस्मरण करू शकता. लेडीजला प्रॉब्लेम आहे तर त्या दिवसात कसं नामस्मरण करायचं, ओठ नाही हलले पाहिजे, जीभ नाही हलले पाहिजे, श्वासावर नामस्मरण झालं पाहिजे, मनातल्या मनात नामस्मरण. त्या नामस्मरणात इतकी ताकद असते ना, तुम्ही स्वतः अनुभव घ्या. स्वतः अनुभवल्याशिवाय ह्या गोष्टी तुमच्या लक्षात येणार नाही. तुम्ही अनुभव घ्या, तुमच्या एक एक गोष्टी लक्षात येतील आणि इतकी पॉवर येईल ना तुमच्यात, सांगू शकत नाही. एक एक अनुभव यायला सुरुवात होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दत्त, श्री दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Something problem is here. Screen blur दिसते, काहीतरी प्रॉब्लेम आल्यासारखं वाटतंय. स्क्रीन खूपच ब्लर दिसते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचा एखादा असा प्रॉब्लेम सांगा की त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन नाहीच आहे, सोल्युशन नाही आहे असं होणारच नाही. कारण प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन हे असतंच आणि स्वामी मार्गात हे त्याचं उत्तर नक्की मिळतं, म्हणजे मिळतंच.
फक्त थोडासा वेळ जाऊन द्यावा लागतो आणि आपल्याला संयम ठेवावा लागतो आणि ते प्रश्नाचं उत्तर आपल्या स्वतःजवळच मिळतं, कारण आपल्या अंतरी स्वामी देव आहेत, गुरुदेव आहेत. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आणि अशा दोन गोष्टी ना नेहमी करत जा. ह्या दोन गोष्टी नेहमी करत जा. काय करायचं, तुम्ही नामस्मरण तर करताच, पण स्वामींना तुम्ही प्रत्येक वेळेस स्वामींसोबत कम्युनिकेशन ठेवत जा, स्वामींसोबत बोलत जा, तुमच्या देवासोबत बोलत जा, स्वामींना thank you म्हणत जा, तुमच्या देवाला thank you म्हणायला शिका, आभार व्यक्त करायला शिका, आभार मानायला शिका आणि क्षमा मागायला शिका, सॉरी पण म्हणायला शिका. कारण काय होतं, तुमच्याकडून कळत न कळत तुम्ही जाणून बुजून तर कोणती चूक करत नाही, कळत न कळत बऱ्याच चुका घडतात. त्या चुकांची क्षमा आपल्या देवाला मागायला शिका, स्वामींसोबत शेअर करायला शिका. बघा तुमचे प्रॉब्लेम चुटकीसरशी सॉल्व्ह होतील. आणि जास्तीत जास्त नित्यसेवा करण्याचा प्रयत्न करत जा. स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे 3 अध्याय असतील, श्री स्वामी समर्थ जप असेल, ही स्वामींची नित्यसेवा करायला जास्त वेळ लागत नाही. नित्यसेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या लाईफमध्ये बरेचसे असे चेंजेस होतील की तुम्हाला सुद्धा कळणार नाही की इतकी इम्प्रूव्हमेंट आणि इतके चेंजेस कसे काय झालेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त भाविकांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. जेव्हा आपल्या जीवनात गुरु येतात ना, आपले गुरु, तेव्हा आपलं जीवन चेंज व्हायला सुरुवात होते. खूप चेंजेस होतात, खूप म्हणजे खूप चेंजेस होतात आणि ते सर्व काही गुरु घडून आणतात. गुरु शिष्य परंपरा ही खूप मोठी आहे. गुरु शिष्य परंपरा खूप मोठी आहे, कारण गुरुचं स्थान इतकं मोठं आहे, इतकं मोठं आहे की आपल्याला देवाची भेट घडवून आणणारा सुद्धा गुरु आहे. आपल्याला देवाची भेट घडवून आणणारा सुद्धा आपले गुरु आहेत. ही गोष्ट नेहमी लक्षात घ्या.
आणि तुमचे दैनंदिन नित्य काम करत असताना तुमचे जे काही रेग्युलर काम आहे, डेली वर्क आहे, रुटीन आहे, ते काम करत असताना समर्पित भावनेने होऊन करा. समर्पित भावनेने म्हणजे तुमच्या ठीक आहे जबाबदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटीज, खूप काही काम आहे, ती कामं करत असताना आपल्या देवाच्या चरणी भाव ठेवून आणि त्यांना समर्पित होऊन करा. Okay. Jesus Christ is Lord. Very good. Jesus Christ is the Son of God. Very good. Thank you for coming. Hello. Jesus Christ is Lord. Jesus Christ is the Son of God. Very good. Thank you. Please subscribe my YouTube channel Anita's Creativity and please like the video and share multiple peoples. Okay. Romans 10:9, because if you confess with your mouth that Jesus is Lord and believe in your heart that God raised him from the dead, you will be saved. Yes, very good. Thank you. You are a pure soul. You have know everything because God know everything. Our God know our pure soul, our pure heart. Okay. Avadhoot Chintan Shri Gurudev Datta. In worship God the living true God Yahweh. Yes, absolutely correct. God knows every pure heart, every soul. God knows everything. God knows everything in what is happening in our life. Okay. God also knows in future, in past and present also. So always keep in mind when you are doing work, that time you must be know God is everywhere and God is seeing to us. That's why when you are doing work, that time you must be constant and stable and pure to your work. Okay.
Please subscribe the Anita's Creativity and like the videos. Father God and Son God and Holy Spirit God. Excuse me, excuse me, 1 minute please, excuse me. Okay.
माझी खेळण्याची गोणी कुठे? खेळण्याची गोणी कुठे?
Sorry, sorry for the disturbance. Okay. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दत्त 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 देव दत्त स्वामी समर्थ. हरिओम. जय शंकर, जय शंकर. Please subscribe the Anita's Creativity and like the information. Okay. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. Please subscribe the Anita's Creativity. Thank you. इथेच लाईव्ह सेशन एंड करते. धन्यवाद.